नमस्कार, गौरी फॅशन डिझायनरमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला aari work बद्दल थोडी माहिती सांगणार आहे. तर aari work कसं करायचं, अगोदर काय करायचं, सुरुवातीलाच कॉटनचं कापड घ्यायचं आणि ते रिंगला असं फिक्स करून घ्यायचं. त्यानंतर मी हे मीडियम साईजचे मणी यूज केलेत आणि अशी तुलिपची सुई घ्यायची, जी सुई 14 नंबरची आहे, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये, ही सुई 14 नंबरची सुई आहे. आणि कॉटन थ्रेड घ्यायचा, शक्यतो aari work करायला कॉटन थ्रेडच यूज करायचा, कारण कॉटन थ्रेडनी वर्क व्यवस्थित होतं आणि मणी पण हलत नाही. आता असं धागावरती काढून घ्यायचा, त्यानंतर मणी घेऊन त्या धाग्यामध्ये मणी ॲड करून पुन्हा एक खालच्या साईडने एक धागा वरती काढायचा आणि हा जो मण्यामध्ये अडकवलेला धागा आहे तो पुन्हा खाली ओढून घ्यायचा. म्हणजे काय होतं, मणी व्यवस्थित वर्क होतं त्याचं. तुम्हाला असं aari workचा व्हिडिओ पूर्ण डिटेलमध्ये बघायचा असेल तर आपल्या गौरी फॅशन डिझायनर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलवरती मी तुम्हाला aari workबद्दल माहिती तसेच वर्क कसं करायचं हे सर्व व्हिडिओ टाकणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला लवकर सबस्क्राईब करा आणि तसंच तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला लाईकही करा.